प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी न्यूज केंद्र चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. पनवेल विधानसभा मतदारसंघाचे सक्षम पर्याय समर्थ उमेदवार म्हणून इच्छुक ज्येष्ठ पत्रकार समाजसेवक कांतीलाल कडू यांच्या वाढदिवसानिमित्त भारतरत्न लता मंगेशकर यांच्या गायलेल्या गीतांचे मराठी हिंदी संगीत मैफिलाचे कार्यक्रम पनवेल येथील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात आयोजित केले होते. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी शेकडोच्या संख्येने त्यांच्या चाहत्यांनी व मित्रपरिवार, अनेक क्षेत्रातील मान्यवरांनी अफाट गर्दी केली होती व भविष्यातील भावी आमदार म्हणून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
कसं आहे की आज माझा वाढदिवस आहे. तुम्ही सगळे इतक्या मोठ्या संख्येनं आलात. एक आपुलकी तुमच्यामध्ये आहे की आपल्यातला एक माणूस जेव्हा पुढे जातो तेव्हा त्याला दहा हत्तीचं बल देण्याचं काम जवळच्या माणसाने करायचं असतं. इतकी वर्ष मी काम करतो आहे, मला आज आनंद आहे की यावर्षी खूप पत्रकारांनी माझ्या कामाची दखल घेतली आणि तुम्ही सगळे आलात, इतक्या प्रेमानं आलात की तुम्हाला जेव्हा वाटतं की तुमच्या घरातला कोणीतरी चांगलं काम करतो आहे आणि पुढे चालला आहे, बाकी काही नसलं तरी आपण थोडंसं त्यांच्यासोबत राहिलो. जेव्हा आपली माणसं आपल्यासोबत असतात तेव्हा आपण खूप मोठं मोठी शर्यत जिंकू शकतो. आपल्याला शर्यत जिंकायची आहे, शंभर टक्के जिंकायची आहे. पहिला प्रश्न असा होता की दीदींच्या कार्यक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतं? दीदींचं आणि माझं खूप जवळचे संबंध, अगदी घरचे. दीदी मला भाऊ मानायचे. अख्खं मंगेशकर घर घराणं माझ्यावर इतकं प्रेम करतं की पनवेलकरांना सुद्धा तो अभिमानाचा क्षण वाटायला हवा. म्हणजे आत्ताही दीदींनी सांगितलं होतं की त्या मला कडूसाहेबच म्हणायच्या, कडूसाहेब मी असो किंवा नसो, माझं अख्खं मंगेशकर घर तुमच्यावर प्रेम करेल. दीदी गेल्यानंतर मला वाटलं की ठीक आहे, मंगेशकर घराणं मला कदाचित विसरेल किंवा माझी इतकी क्षमता नाही आहे, कुवत नाही आहे, पण मंगेशकर घराण्याचा दिलेला शब्द ते कधीच खोडत नाहीत. ते ब्रह्मवाक्य असतं. आजही गेल्या आठवड्यात माझ्या वाढदिवसानिमित्त म्हणा किंवा सालाबादप्रमाणे दरवर्षीप्रमाणे माझ्या आईला आणि माझ्या मिसेसला दोघींना नियमितपणे दरवर्षी साड्या येतात माहेरून, तशा माहेरून त्या साड्या आल्यात. म्हणजे इतका आनंदाचा क्षण असतो. आणि मला मंगेशकर घराण्याची गाणी इतर कलाकार जेव्हा मा मी सांगतो पंडितजींना, पंडितजींना विचारतो की कार्यक्रम करायचा आहे, तेव्हा ते कार्यक्रम सुचवतात. आणि मग किमान दहा बारा दिवस आमचं बोलणं चालतं. ते मला विचारतात, कडूसाहेब काय करायचं, आणि माझं उत्तर असतं की सर तुम्ही ठरवा ते. ते आज त्यांनी मला अगदी प्रा उत्स्फूर्तपणे सांगितलं की कांतीलाल कडूंनी आमदार व्हायला हवा, आता आमदार करूया त्यांना, मंत्रीही करूया.
खूप बरं वाटलं. ते स्वतः गायक आहेत, ते स्वतः संगीतकार आहेत, ते स्वतः भविष्यकार आहेत, म्हणजे भविष्य जाणतात, भविष्यवेत्ते आहेत आणि ते एक तपस्वी आहेत. अशा देवकुळातील माणसांनी मला आशीर्वाद दिले आणि माझा आजचा दिवस सार्थक झाला.